हॅलो. पाटील डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला परभणी येथे झाला. त्यांचं शिक्षण M B B S M D झालेलं असून त्यांना मराठी व हिंदी, इंग्रजी या भाषा येतात. डॉक्टर संप्रिया या त्यांच्या पत्नी असून त्यांना दोन मुले आहेत. सामाजिक कार्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असून एक विविध प्रकारचं काम ते करतात. शिवसेना या पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते, नेते असून स शहाण्णव परभणी जिल्हा परभणी या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांची विधानसभेवर निवड झालेली आहे. युवा सेना कोर कमिटीचे ते सदस्य असून दहीहंडी व गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर परभणी शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष असून या संस्थेमार्फत परभणी जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आयुर्वेद महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय, औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय, नर्सिंग कॉलेज व I T I प्रशिक्षण संस्था त्यांनी सुरू केलेली आहे. त्यानंतर छत्तीसगड, मध्य प्रदेश व गोवा या राज्यात शैक्षणिक संस्था त्यांनी सुरू केलेल्या आहेत. परभणी येथे शासकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. दोन हजार तीस तीनपासून शंकर सहकारी संस्था मर्यादितचे अनगरचे ते अध्यक्ष आहेत आणि दोन हजार पाच दहापासून राज्यस्तरीय कृषी तंत्र व संलग्न संस्था महासंघाचे ते अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र राज्य आरोग्य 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 तपासणी शिबिरांचं आयोजन ते करतात. जिल्हा ग्रंथालयाची इमारत त्यांनी उभी केली असून जलसिंचन वाढावे यासाठी पिंपळगड नाला, धामोडा या नाल्याचे त्यांनी पुनर्जी पुनर्जीवन केलेलं आहे. दोन हजार तीनपासून कार्यकारी परि परिषदेचे ते सदस्य सदस्य आहेत आणि महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे ते सदस्य आहेत. नागपूरच्या जय भवानी महिला सहकारी सुतगिरणी परभणीचे ते संस्थापक असून शिवसेना संपर्क प्रभू प्रमुख म्हणून परभणी, नांदेड व औरंगाबाद जिल्ह्याचे दोन हजार अकरा ते दोन हजार चौदामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये परभणी व औरंगाबाद शिवसेना पक्षामध्ये ते निरीक्षक म्हणून त्यांनी काम केलं. तसंच महाराष्ट्र शासनाच्या वनश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे.
दोन हजार ते चौदा ते दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते. तसेच दोन हजार सोळाला महाराष्ट्र विद्यापीठ कायदा तदर्थ समिती जी होती त्या समितीचे ते दोन हजार सोळाला सदस्य होते. त्यानंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा सतरामध्ये सार्वजनिक बांधकाम समिती महाराष्ट्र राज्याच्या ते सदस्य होते. तसेच उपविधान समिती दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीसमध्ये ते सदस्य होते. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. त्यांनी विविध प्रकारे सामाजिक कार्य, राजकीय कार्य केलेलं असून घर नंबर एकशे अडतीस तोरणा, स्वामी समर्थ मंदिरासमोर, शिवाजीनगर, परभणी यांचं ते येथे त्यांचं निवासस्थान असून कक्ष क्रमांक सहाशे तेरा अ, आकाशवाणी आमदार निवास, मुंबई येथे त्यांचं निवासस्थान असते आणि कार्यालय परभणीलाही त्यांचं कार्यालय आहे. त्यानंतर त्यांना एक यावेळेस जे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागला निवडणुकीचा शहाण्णव परभणी या मतदारसंघामध्ये, तर त्यावेळेस एकूण मतदान झालं एक लाख ब्याण्णव हजार दोनशे साठ आणि पैकी या रा डॉक्टर राहुल वेद प्रकाश पाटील हे शिवसेनेचे एक लाख चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी इतके विक्रमी मतं त्यांना मिळालेले आहेत. आणि त्यांच्याबरोबर असलेले मोहम्मद झाईन त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचे यांना बावीस हजार सातशे चौऱ्याण्णव इतके मतं मिळाली. त्यानंतर अली खान मोईन खान ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यांना बावीस हजार सातशे एक्केचाळीस इतके मतं मिळाली. अपक्ष श्री सुरेश नागरे यांना अठरा हजार चारशे एकतीस मतं मिळाली आणि पंधरा हजार पाचशे ऐंशी मतं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या श्री रविराज देशमुख यांना मिळाली. आता या मतदारसंघामध्ये परभणी शहाण्णव या मतदारसंघामध्ये या राहुल वेद प्रकाश पाटील यांचं तिकीट फिक्सच आहे शिवसेनेतर्फे, म्हणजे शंभर टक्के. आता प्रश्न काय राहिला आहे की ते दोन हजार एकोणीसची जी परिस्थिती होती निवडणुकीची ती परिस्थिती आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची जी परिस्थिती आहे, या दोन परिस्थिती खूप वेगवेगळ्या प्रकारे झालेल्या आहेत. त्याचं कारण असं की दोन हजार एकोणीस नंतर निवडणुका झाल्यानंतर एक अडीच वर्षामध्ये पक्षांची फाटाफूट झाली, म्हणजे शिवसेनेचे परत दोन भाग झाले. शिवसेनेचे दोन भाग कोणते झाले तर एक आपले मुख्यमंत्रीची शिवसेना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि दुसरी जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, असे दोन भाग झाले त्यामध्ये. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट, अजून असंच म्हणू, कारण त्यांना सुप्रीम कोर्टामार्फत कुठल्याही पक्षाला अद्यापपर्यंत काही हे मिळालं नाही किंवा निवडणूक आयोगाकडून सुद्धा निषेध असं हे मिळालेलं नाही. त्यामुळं हे जे दोन पक्ष आहेत यामध्ये फाटाफूट झालेली असल्यामुळे खरी जी लढत होणार ती शिवसेना आणि काँग्रेस हे आता एकत्र चाललेले आहेत. त्यामुळं यांच्याबरोबर विरोधात कोणत्या पक्षाचा उमेदवार राहील हे सांगता येत नाही, परंतु हे निवडणुकीत पक्के उमेदवार आहेत आणि ते जवळजवळ शंभर टक्के निवडून येण्याची खात्री हे आजच आमच्या चॅनलमार्फत आम्ही केलेल्या सर्वेमार्फत देण्यात येण्याची शक्यता आहे. कारण आम्ही या संपूर्ण याचं जे सर्वेक्षण करत असतो ते गाव पातळीवर आणि एकंदरीत कॉमेंटच्या आधारे, विविध लोकांच्या माहितीच्या आधारे हे काही करत असतो. आणि हे करत असताना आम्हाला असं जाणवलं की हे उमेदवार एक व्यवस्थित आर्थिक सत्ता त्यांच्याकडे भरपूर आहे, त्यांचा लोकसंग्रह भरपूर प्रमाणामध्ये आहे, लोकांचं प्रेम त्यांच्यावर आहे, अशा उमेदवाराला लोक जास्त निवडून देऊ शकतात. तर आमचा हा A T M new world channel हा एक राष्ट्रीय चॅनल असून आम्ही या चॅनलमार्फत राजकीय, सामाजिक व इतर सर्व क्षेत्रातील माहिती आपणास देत असतो. तर आमच्या या A T M new world A T M new world Rajsatta सहा सात आठ या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कॉमेंटही करा की तुम्हाला या आमदारांविषयीचं काय वाटतं ते. म्हणून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.